मुंबई उपनगरीय रेल्वेतून प्रवास करणाऱ्या लाखो लोकांसाठी अकरा डिसेंबरला मुंबई उच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. लोकलच्या दारात उभे राहून प्रवास करणे हा निष्काळजीपणा नाही, असा स्पष्ट निर्वाळा देत न्यायालयाने रेल्वे अपघातातील मृत प्रवाशांच्या नातेवाईकांना भरपाई देण्याचे निर्देश कायम ठेवले. या निकालाने लोकलच्या भयावह गर्दीच्या परिस्थितीत जीव धोक्यात घालून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या बाजूने न्यायदेवतेने दिलेला हा मोठा आधार आहे. रेल्वे प्रशासनाचा निष्काळजीपणाचा युक्तिवाद कोर्टाने का फेटाळला? न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या एकलपीठाने कोणते मोठे निर्देश नोंदवले आणि या निकालामुळे अपघातातील प्रवाशांना भरपाई मिळण्याचा मार्ग कसा मोकळा झाला? पाहूया मुंबई लोकलच्या प्रवासाचे वास्तव अधोरेखित करणाऱ्या या ऐतिहासिक निकालाचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती जितेंद्र जैन यांच्या एकलपीठाने या प्रकरणाची सुनावणी करताना रेल्वे प्रशासनाचे कान टोचले आणि एक अत्यंत महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले. न्यायालयाचे स्पष्ट मत आहे की कामावर जाणाऱ्या प्रवाशाला पीक अवरला लोकलमध्ये शिरणे मोठ्या जिकरीचे असते. अशा वेळी जीव धोक्यात घालून प्रवास करण्याशिवाय त्यांच्या समोर कोणताही पर्याय नसतो. त्यामुळे गर्दीच्या वेळी फुटबोर्डावर उभे राहून प्रवास करणे म्हणजे निष्काळजीपणा नाही, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी जबाबदारी रेल्वे प्रशासनाची आहे. गर्दीत दारात उभे राहणे हे मुंबई लोकलचे वास्तव आहे, हा निष्काळजीपणा नाही. रेल्वे अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांच्या कुटुंबाला देण्यात आलेली भरपाई कायम ठेवण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आणि रेल्वे प्रशासनाचा भरपाईतून सूट देण्याचा दावा फेटाळून लावला. या प्रकरणातील मूळ मुद्दा होता निष्काळजीपणा. रेल्वे प्रशासनाने यापूर्वीच्या भरपाई प्राधिकरणाच्या निर्णयाला हायकोर्टात आव्हान दिले होते की रेल्वेचा युक्तिवाद असा होता की मृत प्रवासी लोकलच्या दारात उभा राहून निष्काळजीपणे प्रवास करत होता, त्यामुळे अपघाताला तो स्वतः जबाबदार आहे आणि रेल्वे प्रशासनाला भरपाईतून सूट मिळावी. कोर्टाने फेटाळण्याचे कारण पाहिले तर गर्दीमुळेच एखाद्याचा तोल जाऊन तो रेल्वेतून पडला तर ती घटना अयोग्य घटना म्हणून गणली जाणार नाही, असे न्यायालयाचे नमूद केले. म्हणजेच गर्दी ही अपघाताला कारणीभूत आहे, प्रवाशाचा निष्काळजीपणा नाही. न्यायालयाने मुंबई लोकलच्या प्रवासाचे भयावह वास्तव स्वीकारले, जिथे प्रवाशांना दाराजवळ उभे राहण्याशिवाय पर्याय नसतो. या प्रकरणाची सुरुवात अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी झाली होती. पश्चिम रेल्वे वाहिनीवर भाईंदरहून मरीन लाईन्सला प्रवास करताना संबंधित प्रवासी लोकल ट्रेनमधून पडला आणि त्याचा मृत्यू झाला. नुकसान भरपाईसाठी नातेवाईकांनी रेल्वे प्राधिकरणाकडे धाव घेतली होती. रेल्वे प्राधिकरणाने या प्रवासाच्या नातेवाईकाला भरपाई देण्याचे आदेश दिले होते. प्राधिकरणाच्या याच निर्णयाला रेल्वे प्रशासनाने हायकोर्टात आव्हान दिले.
अपघातानंतर भरपाईसाठी सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये मृत व्यक्तीचा पास व ओळखपत्र होते. न्यायालयाने नमूद केले की अपघाताच्या दिवशी पास विसरणं शक्य, केवळ पास विसरला म्हणून भरपाई नाकारणे योग्य नाही, असे न्यायालयाने स्पष्ट केले. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निकाल रेल्वे अपघातातील पीडितांच्या कुटुंबांसाठी अत्यंत दिलासादायक आहे आणि भरपाई मिळण्याचा मार्ग यामुळे कायमस्वरूपी मोकळा झाला. हा निकाल रेल्वे प्रशासनाला गर्दी कमी करण्यासाठी आणि प्रवाशांना सुरक्षित प्रवास देण्यासाठी पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्यावर भर देण्याचा भाग पाडेल. गर्दीमुळे लोकलच्या दारात उभे राहून अपघात झाल्यास त्याला निष्काळजीपणा म्हणून गणले जाणार नाही. हा निकाल भविष्यातील अशा अनेक प्रकरणांसाठी फायदेशीर आधार ठरणार आहे. हा केवळ एका प्रकरणाचा निकाल नसून मुंबईच्या लोकल प्रवाशाच्या वास्तवतेवर आणि प्रवाशांच्या हक्कांवर प्रकाश टाकणारा ऐतिहासिक निर्वाळा आहे. तुम्हाला काय वाटतं? मुंबई उच्च न्यायालयाने लोकलच्या दारात उभे राहणे निष्काळजीपणा नाही असा निर्वाळा दिल्यानंतर रेल्वे प्रशासनाने अपघातांची संख्या कमी करण्यासाठी आणि प्रवाशांची सुरक्षितता वाढवण्यासाठी कोणती तातडीची पावले उचलणं अपेक्षित आहे? यावर तुमचं काय मत आहे खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.